संविधानाच्या गोष्टी केल्या तर सगळ्यात पहिले तुम्ही काय म्हणायला पाहिजे, हे मत आम्ही विकत नाही, हे मत आम्ही विकत नाही. ही लोकशाही आहे. लोकशाही काय आहे? लोकांची शाही, लोकांनी ठरवलेली शाही. मग निर्णय कोणी घ्यायचे आहे? लोकांनी घ्यायचे आहे. आपण समजा असं म्हटलं, जाऊ दे ना, पैसे कमवून टाकू यार, आता हे पैसे कमवून टाकू. एक एका लोकांनी आपल्या कर्मचारी सात सात आठ आठ दहा दहा हजारी कमवून टाकले. व्हॅलिड आहे. तुम्ही जर ठरवलं, लोकांनी जर ठरवलं की नाही बा आम्हाला पैसे तुम्ही देऊ नका, आम्हाला वाटेल त्या व्यक्तीला आम्ही मत देऊ. आज अशी वेळ आली आहे की तुम्ही लोकांनी हा विचार करणे बिलकुल म्हणजे अनिवार्य झालेलं आहे की तुम्ही लोकांनी असा विचार करायला पाहिजे आणि यापुढे तुम्ही त्या लोकशाहीला जागवलं पाहिजे. हा पत्त्यांचा पैशाचा जो खेळ आहे ना, हा बंद करणे आपल्या हातात आहे. लोकांनी टाकले तरी उचलू नये, लोकांनी टाकले तरी उचलू नये. आजार झाला, आजार समजा एखाद्या व्यक्तीला झाला, दवाखान्यामध्ये पाण्यासारखा पैसा ओतावा लागतो, माहिती आहे ना, आहे की नाही? हे जितके लोक मोठे राहतात त्यांना आजार नाही होणार का? आजार नाही होणार का? तुम्ही नेहमी फिट राहणार आहे का आयुष्यामध्ये? मग पुण्यकर्म जमा करावे लागतात. काय जमा करावे लागतात? पुण्यकर्म. बुद्धिझम काय म्हणतात? पुण्यकर्म जमा करावे लागतात. पैशाच्या मागे धावायला सांगितलंच नाही कधी आपल्याला. मग तुम्ही जर आमचे कर्मचारी आहात तर तुम्ही माहितीये का, हृदयात ही प्रतिज्ञा करा की ह्या असल्या लोकांचे पैसे घ्यायचे नाही आणि असल्या लोकांना निवडून द्यायचं नाही. जर तुम्ही आज पाच जणांनी, उद्या दहा जणांनी, परवा पंधरा जणांनी जर असा तुम्ही निर्णय घेत जा, एक समाज निर्णय घेतो, एक वार्ड निर्णय घेतो आणि त्याच व्यक्तीला निवडून आणायचं किंवा त्याच व्यक्तीच्या मागे उभं राहायचं ज्याच्यामध्ये कॉन्शियसनेस काय आहे, कॉन्शियसनेस आहे, ज्याला कळतं की काम कसं करायचं आहे, ज्याला विजन आहे, तशा व्यक्तीच्या पाठीशी उभं राहायचं. मग तो कुठल्याही पार्टीचा का नसो. जर तुम्ही व्यक्ती निवडायला सुरू केली तर तुम्ही माहितीये का, खरोखर एक उत्कृष्ट व्यक्ती तुम्ही वर पाठवाल, ज्याचे कार्य सुद्धा उत्कृष्ट राहतील. तुमच्या जवळ पैसा फेकणारा व्यक्ती तिथे गेल्यानंतर भ्रष्टाचारच करणार आहे. म्हणजे पैसे घेऊन तुम्ही काय केलं, भ्रष्टाचार प्रवृत्त केला की नाही? मग तुम्ही कशाला म्हणाल की आम्ही भ्रष्टाचारच्या विरोधात काम करू म्हणून?
है ना? असं म्हणू शकत नाही की आम्ही भ्रष्टाचाराच्या विरोधात काम करू. तुम्ही पैसे फेकून वर जाताय आणि वर गेल्यानंतर पुन्हा पैसेच खाणार आहे. एकच काम तुम्ही दहा वेळ फोडून फोडून तेच तेच काम करून तेच त्याच याच्यावर पैसे तुम्ही म्हणजे घेणार आहे. आता पहा, परि नगर परिषद तयार झाली की आपल्या रस्ते फोडायला सुरुवात होऊन जाते. मग तिथे सुद्धा आपल्याला प्रतिकार करता आला पाहिजे. हे रस्ता फोडायचा नाही, आता सगळं व्यवस्थित आहे, आम्ही फोडू देणार नाही. तुम्ही लोक जर पैसे खाण्यासाठी हे चांगले रस्ते पुन्हा फोडणार असाल तर आम्ही त्याचा विरोध करू. ह्या पद्धतीची भूमिका आपल्याला घेता आली पाहिजे. समजलं ना? ह्या पद्धतीची भूमिका आपल्याला घेता आली पाहिजे. आणि जे काही समाजात खराब होत असेल त्याच्या विरोधात जर पाझारे हॉस्पिटलचा स्टाफ जर काम करत असेल तर समजून घ्या, या झेंड्याला आपण खऱ्या रीतीने वंदन केलं आहे.